माझा संवाद माझ्या आईशी या उपक्रमाचा समारोप आहे. या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित मुख्याध्यापिका Mahabri madam, Koli madam, Mane madam यांचे इयत्ता चौथीच्या वर्गाच्या वतीने सहर्ष स्वागत. एटम सर, कारंडे सर यांचेही आपल्या वर्गाच्या वतीने सहर्ष स्वागत. आणि तसेच बागणी नंबर एक चे सावंत मुख्याध्यापक सावंत सर यांचेही इयत्ता चौथीच्या वर्गाच्या वतीने सहर्ष स्वागत. आज समारोप करताना एक मुलाखत संपन्न होणार आहे. ही विशेष मुलाखत केवळ एका मुलीच्या आईची नाही, तर गेली तीन वर्षे ज्यांनी आम्हाला मुलीप्रमाणे शिकवलं अशा सौ वैशाली कोळी मॅडम यांची आज मुलाखत संपन्न होणार आहे. तरी मॅडमांनी दिलखुलासपणे मुलाखत द्यावी ही विनंती.
मुलाखत घेणार आहे. तुम्ही दिलखुलासपणे मुलाखत द्या ही विनंती.
ओके, देणार.
तुमचे पूर्ण नाव काय होते?
आहे. हा, माझे पूर्ण नाव वैशाली परशुराम कोळी असं माझं नाव आहे. लग्नापूर्वीच आणि लग्नानंतर वैशाली राजेंद्र कुमार कोळी.
तुमच्या वडिलांची आर्थिक परिस आर्थिक स्थिती कशी होती?
हा, माझ्या वडिलांची आर्थिक स्थिती खूप छान होती. शेत शेती करत ते बँकेत नोकरी करत होते. त्यामुळं कोणत्याही शैक्षणिक कामामध्ये किंवा शिकण्यामध्ये त्यांनी कधी विरोध केला नाही किंवा कुठली अडचण आणू दिली नाही. जे काही शाळेसाठी मला शालेय साहित्य लागणार होतं ते मला आणून देत होते.
तुमचे शिक्षण किती झाले आहे?
माझे शिक्षण दहावी नंतर माझं डीएड झालेलं आहे. माझी लास्ट बॅच बॅच होती डीएडची तशी, आणि त्याच्यानंतर माझं बीए कम्प्लीट झालेलं आहे आणि एम एचं फर्स्ट इयर झालेलं आहे.
तुम्हाला शिक्षण घेताना कोणत्या अडचणी आल्या?
शिक्षण घेताना काही अडचणी आल्या नाहीत, पण माझं एक ध्येय होतं, मला इंजिनियर व्हायचं होतं. पण माझ्या वडिलांची इच्छा होती की तू शिक्षिका बनावी. आणि माझं एल के जी आणि यू के जी इंग्लिश मधून झालेलं होतं आणि त्यामुळे मला इंग्लिश आवड होती. पण मला कुणी लहानपणी विचारलं ना की तुला काय म्हणायचं आहे, तर मला शिक्षक म्हणायचं असं मी त्यावेळेला म्हणत होते. नकळतपणे माझ्या असं उत्तर असावं माझं की मला ते काय नेमकं कुठली फील्ड माझ्या लक्षात नव्हती. पण जेव्हा दहावी नंतर गेले मी, तर त्यावेळेला मला माझ्या मैत्रिणी, आम्ही टॉपर होतो त्यावेळेला दहावी बॅचला म्हैसाळ केंद्रामध्ये माझं दहा त्यावेळेला पाचवा क्रमांक आलेला होता बोर्डातला. तर त्यावेळेला आमची बॅच जो होती आम्ही सगळे इंजिनिअरिंगला होतो. त्यावेळेला माझ्या मार्कानुसार पंच्याहत्तर टक्के होतं, दहावीला डिस्टिंक्शन होतं आणि मला वलचंद कॉलेजला इंजिनिअरिंगला मिळालेलं पण होतं. वेटिंग लिस्टला माझं नाव होतं. तर मला तिकडे खूप जायचं होतं, तर वडिलांनी नाही म्हणले की तू शिक्षिका बनावी अशी माझी इच्छा आहे आणि तू काहीही करायचं तर डीएडलाच जायचं. तर त्यांचं तेच नाही तर फक्त तिकडे फॉर्म वगैरे भरले होते डीएडचे आणि तुला ऍडमिशन तिकडेही मिळाले म्हणून सांगितलं. तर ठीक आहे म्हटले, वडिलांची इच्छा आहे तर मी तिकडे जाईन. पण बरेच दिवस गेलेले पण नव्हते. अशा पद्धतीनं म्हणजे माझा तो प्रवास घडला.
त्यावर तुम्ही कशी मात केली?
अं, काही नाही, एक पंधरा दिवस मी कॉलेजला गेलेच नव्हते डीएडला, तर माझ्या मनाविरुद्ध ती फील्ड होती. पण मोठ्या भावाने पण येऊन सांगितलं की आता तुझं ऍडमिशन झालेलं आहे, पंधरा दिवस कॉलेज चालू झालेलं आहे आणि तुला आता ह्या क्षेत्रामध्ये गेलंच पाहिजे, तिकडे तर काय आपले पप्पा पाठवून देणार नाहीये तुला इंजिनिअरिंगला. तर ठीक आहे म्हणलं. मग पंधरा एक महिन्याने मी कॉलेज जॉईन केले आणि मग डीएड मध्ये मग ज्या वेळेला शिक्षण चालू झालं माझं, तर आपसूक ती आवड निर्माण होत गेली माझ्याकडे.
तुम्हाला शिक्षिका व्हावे असे का वाटले?
हा, मात्र ते घडलं दोन वर्षाचं माझं डीएडचं प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर मनाला माझ्या खरंच वाटलं की माझ्या वडिलांनी जो निर्णय घेतला होता तो अतिशय सुंदर आहे. कारण का तर मी इंजिनियर म्हणले असते तर म्हणजे विविध ज्याच्या म्हणजे मृत वस्तू आहेत त्यांच्याशी माझा अं, हे आलं असतं, त्यांच्याशी माझं कॉन्टॅक्ट आले म्हणजे हे आले असते. आणि जरी ही छोटी मुलं आहेत त्या मुलांशी मला आता हे जिवंत निरागस जे बालक आहेत की त्यांना मला शिकवायचंय, त्यांना मला ज्ञान द्यायचंय, तर ही फील्ड हे क्षेत्र माझ्यासाठी खरंच वडिलांनी मनापासून अतिशय चांगल्या मनाने त्यांनी चूज केलेलं आहे आणि ते मला नक्कीच चांगलं मोठ्या ध्येयापर्यंत पोहोचू करेल असं मला वाटलं. त्यामुळे मला छान वाटलं, त्या क्षेत्राशी मी निगडीत होत गेले.
आतापर्यंत तुम्ही कोणकोणत्या शाळेमध्ये काम केले आहे?
हा, आणि मग एक वैशिष्ट्य म्हणजे लगेच माझे डीएड संपलं आणि लगेच दुसऱ्या वर्षी मला जॉईनिंग लेटर पण आलं. आणि त्यावेळेला मी जत तालुक्यामध्ये बारा वर्ष काम केले. मिरवाड शाळा माझी ती खूप सुंदर आदर्श शाळा. जेव्हा माझं जॉईनिंग झालं तर त्या शाळेला सुद्धा आदर्श शाळा पुरस्कार त्यावेळेला एकोणीसशे शहाण्णव साली त्यावेळेला त्या शाळेला पण मिळाला होता. त्याच्यानंतर मी आले काकाच्या वाडीच्या शाळेत आले, तिथेही बारा वर्ष काम केली, त्याही शाळेला आदर्श शाळा पुरस्कार भेटला. आणि तिथून नांदोली वसाहतीमध्ये दोन वर्ष केले, तिथेही क्रीडा स्पर्धेमध्ये असू दे, लोकनृत्य स्पर्धा असू दे, ह्या स्पर्धेमध्ये आणि पटवाडीमध्ये सुद्धा तिथं फरक पडला. आणि तिथून मी इथं बागणीमध्ये दोन हजार अठरा नंतर आले. याही शाळेला माझ्या गावात येण्यासाठी मला खूप माझी इच्छा होती, आसपासच्या शाळेतून काम करते आणि माझ्या शाळा माझ्या गावच्या शाळेत, माझ्या सासरच्या शाळेत मला काम करावं, तर ही इच्छा माझी दोन हजार अठरा पासून पूर्ण झाली. आणि इथेही आल्यानंतर शाळेला मला विविध अशा पुरस्कारांनी सन्मानित केलं, हे खूप छान वाटलं मला.
शिक्ष शिक्षक म्हणून काम करताना असलेला अविस्मरणीय प्रसंग सांगा.
शिक्षक म्हणून काम करत असताना ज्या वेळेला मी काकाचवाडीच्या शाळेत आले तर त्यावेळेला नुसतं जॉईनिंग लेटर माझ्या इकडे हातात मिळालं की तुम्हाला काकाचवाडी शाळा मिळाली आणि त्या दोन दिवसानच माझा पाय फ्रॅक्चर झालेला होता. आणि त्या परिस्थितीत ज्या वेळेला तीन महिने बेडरेस्ट घेऊन सुद्धा पुन्हा मी जॉईन झाले त्या रजेमध्ये, तर तत्पूर्वी इथं केंद्र प्रमुख म्हणून पवार साहेब होते. आपले इकडे गावातली सगळी आपली जी मान्यवर व शिक्षक आहेत, आपली ही बागणी जी आहे अतिशय कर्मभूमी जी आहे ही आणि शिक्षकांची पंढरी आहे. यातील जे जुने माझे शिक्षक आणि माझे सासरे अतिशय प्रामाणिक आणि गुणवंत शिक्षक होते आणि त्यांनी माझं काम आधीचं पण ऑब्झर्वेशन सगळं केलेलं होतं, काम पाहत होते सगळेजण. काकाचवाडी येण्यापूर्वीच जत तालुक्यातील त्या शाळेला पुरस्कार वगैरे मिळालं होतं, त्यामुळं तर तिथून मी इकडे आले तर तेव्हा त्यांनी सगळ्यांनी मला धीर दिला आणि गावात सुद्धा सांगून ठेवलं की ती नक्की शाळेत जेव्हा जॉईन होईल त्यावेळेला ती खूप चांगल्या प्रकारे काम करेल आणि तोपर्यंत तुम्ही थोडंसं सहकार्य करून हे करावं. तर त्यावेळेला मला बऱ्याचशा काकाचवाडीतल्या पालकांनी मी सगळ्यांनी सहकार्य केलं, विशेषतः माळी मॅडम ते आहेत, तर कोडक सर ते होते, त्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं आणि त्यातून अं पुढच्या त्या जर घटना ज्या काय विविध होत्या त्यातून मी आपला मार्ग काढत गेले आणि पाय फ्रॅक्चर असताना सुद्धा तिथं शाळेत सगळं ज्ञानदानाचं काम छान प्रकारे करून विविध कॉन्व्हर्सेशन असू देत, इंग्रजी राईम्स असू देत, अशा जिल्हापर्यंतच्या आम्ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडल्या ह्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे. म्हणजे त्यामुळे मला ती गोष्ट माझ्या अविस्मरणीय आहे की काकाचवाडीच्या त्या शाळेतील सगळ्या आठवणी.
या शाळेतून तुमची बदली होणार आहे, तुम्हाला कसे वाटते आहे?
हा, खूप वाईट वाटतंय, कारण कसं आहे शेवटी माझं सासरचं सासर आणि तिथली शाळा आणि ह्या सगळ्या माझ्या चिमुकल्या ह्या मला माझ्या बागणीत ह्या नेहमी ह्या ज्या चिमुकल्या आहेत, ह्या मुली सगळ्या ज्या आहेत त्या मला आयुष्यभर सगळ्या लक्षात ठेवणार आहेत. आता ज्या घडणार आहेत त्यांच्याकडे मी जे संस्कार करणार आहे किंवा घडवणार आहे तर ते मला चिरकाल मिळणार आहेत. तर आधी काय होतं की त्या तालुक्यातून कधीतरी मला फोनवरून किंवा मी गेले भेटायला तर, पण ह्या ज्या मुली माझ्या आहेत बागणी शाळेतल्या त्या मला नेहमी अखंडपणे मला ह्या भेटणार आहेत, त्यांच्यावर केलेले संस्कार ते लक्षात ठेवणार आहेत की मॅडम कडून मला हे मिळालेलं आहे, मॅडम कडून हे संदेश, हे ह्या गोष्टी मला हे ज्ञान मिळालेलं आहे. हे जे अभिमान आहे तो मात्र मी आता मिस करणार आहे, कारण इथून बदली आता माझी फाळकेवाडीला झालेली आहे. तर तिकडे गेल्यानंतर मात्र ह्या चिमुकल्यांची, या मुलींची सगळ्या आठवणी मात्र राहणार आहेत आणि त्याचं खूप वाईट वाटणार आहे की बाबा इथून येणाऱ्या पिढींना ते मी काय संस्कार, ज्ञान ह्या गोष्टी मी देऊ शकणार नाही, त्याचं थोडंसं मला वाईट वाटणार आहे.
मॅडम, तुम्ही आम्हाला कोणता संदेश द्याल?
हा, आणखीन एक मला छान वाटलं की माझी विद्यार्थिनी पहिलीपासून तिसरी पर्यंतची ही विद्यार्थिनी आराध्या शेटे कधीही शाळा न चुकवणारी आणि नेहमी सिन्सिअरपणे जे काय सांगते ते ऐकणारी अशा तिच्याबरोबर आणखी सगळ्याच विद्यार्थिनी आहेत. तसा वर्ग खूप सुंदर आहे. त्याच्या पूर्वीचे पण एक वर्ग कंप्लीट केलेला आहे, त्या पण विद्यार्थिनी असू देत, त्यांनीही म्हणजे अशा मुलींनी सगळ्यांनी असं साथ छान दिलेली आहे. कारण का जे मी सांगते, जे शिकवते, मनपूर्वक ऐकून घेऊन ते त्यांनी त्यांच्या कृतीतून, त्यांच्या परीक्षेतून आणि उत्तम अशी भरारी घेऊन त्यांनी स्वतःही यश प्राप्त केलेलं आहे आणि माझंही नावाला यशप्राप्ती दिलेली आहे. त्यामुळं मुलींनी असंच, आणि आता तुम्हाला जे गुरु लाभलेले आहेत Sandeep Patil सर, तेही खूप छान आहेत, तुम्हालाही तसंच संस्कार घडवणारे आहेत. मी इथून बदलून जरी गेले तरी मी चांगल्या व्यक्तीकडे माझा वर्ग सोपवला याचं मला खूप समाधानी वाटतं. त्यामुळं तुम्हाला एक संदेश आहे की जसं माझे संस्कार तुम्ही आत्म आत्मसात केलात आणि उंच भरारी घेण्यासाठी, गरुडा इतकी भरारी घेण्यासाठी, त्या पंखामध्ये बळ आणण्यासाठी गरज असते एखाद्या चांगल्या उंच भरारी घेण्यासाठी, ती गरज जी असते ती चांगल्या ताकदीनं देणारे सर आपल्याला ते भेटलेले आहेत. त्यामुळं तुम्हाला एक विनंती आहे की सर्वांनी छान पद्धतीनं तुम्ही जे ज्ञानदान घेणार आहे, ज्ञानार्जन करणार आहात ते चांगल्या प्रकारे करावं, हीच माझी इच्छा आहे. सर्व विद्यार्थिनींना खूप छान, सगळ्या विद्यार्थिनी आहेत माझ्या, सिन्सिअर आहेत, सगळे छान अभ्यास करतायत व्यवस्थित. आणि जेव्हा पहिलीपासून पहिलीला छान छान जे रडणं असतं, काहीतरी खेळणं असतं, मन व्यक्त करणं असतं नाही मॅडमांच्या जवळ, हे सगळे छोटे छोटे तुमचे जे अनुभव आहेत, ज्या हे आहेत ना, ते मला फार लक्षात राहणारे सारखे आहेत. आणि हेच एक संदेश आहे माझा तुम्हाला की तुम्ही छानपणे अभ्यास करावा आणि आपल्या ज्या विविध स्पर्धा आहेत त्या गुणवत्ता शोध असू देत, इतरही असू देत, त्यामध्ये तुम्ही उज्ज्वल यश लाभ तुम्हाला लाभावं, हीच एक माझी इच्छा आहे.
मॅडम, तुम्ही छान मुलाखत दिली त्याबद्दल तुमचे आभार.
Thank you. तू पण खूप छान प्रश्न विचारलेस बाळा, मला छान वाटलं मला. Thank you. मी त्यातलं वाचून द्या.
मुलाखत दिली त्याबद्दल तुमचे आभार.